नमस्कार, BHARAT SUPERFAST LIVE news चॅनलवर आपले सर्वांचे हार्दिक स्वागत. आजची ठळक बातमी पाहूया. फुले शाहू आंबेडकर विचार मंचचे राजेश फक्के यांचा वाढदिवस कार्यकर्त्यांकडून मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. याबाबत आपण सविस्तर वृत्त पाहूया. उल्हासनगर कॅम्प क्रमांक चार येथील सतरा नंबर शाळेजवळ उल्हासनगर शहर विकास मंचचे अध्यक्ष राजेश फक्के यांच्या जनसंपर्क कार्यालयात वाढदिवसचे आयोजन करण्यात आले होते. रा समाजसेवक राजेश फक्के यांनी प्रथम जयभीमच्या स्तंभाला हार अर्पण करून छत्रपती शिवाजी महाराज व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, भगवान गौतम बुद्ध यांचा विजय असो या घोषणा देऊन माजी नगरसेवक सुरेश गायकवाड, समाजसेवक गणेश सुरेश गायकवाड, ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते युवराज पगारे, समाजसेवक मोहन पगारे, दशरथ सैंदाने, विलास खैरनार, राज निकम, प्रशांत साळवे, गणेश निकम, गौतम केदारे, देवेंद्र फक्के यांच्यासह आदी कार्यकर्ते यांच्या उपस्थितीत ठाणे जिल्हा क्षेत्रातील आंबेडकरी चळवळीतील आणि फुले शाहू आंबेडकर विचार मंचचे कार्यकर्ते राजेश फक्के यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी राजेश फक्के यांना वाढदिवस निमित्त पुढील वाटचालीसाठी कार्यकर्ते यांनी भावी नगरसेवक म्हणून त्यांना शुभेच्छा दिल्या. या संदर्भात अधिक वृत्त पाहूया.
यांच्या रक्तामध्ये त्यांच्या बालपणापासून समाजसेवा भिनलेली आहे आणि ते इतके त्यांनी वाहून घेतलेलं आहे की त्यांना रात्र दिवस, ऊन पाऊस काही आठवत नाही. त्यांचं एकच ध्येय आहे की समाजसेवा. त्यांनी प्रचंड प्रमाणामध्ये घेतलेलं आहे आणि त्यांचं हे जे योगदान आहे ते सार्थक हो येणाऱ्या काही दिवसांमध्ये, अशी मी त्यांना शुभेच्छा देतो.
राजेश नारायण फक्के हे आमचे अत्यंत बालपणीचे मित्र आहेत. समाजसेवा हे त्यांनी दिवसरात्र केलेले आहे. आज हे गोरगरिबांसाठी झटणारे एक खऱ्या अर्थाने ते समाजसेवक आहेत. त्यांना उदंड आयुष्य लाभो, त्यांची पुढील कारकीर्द अत्यंत आनंदाची जावो आणि हेच कार्य त्यांनी पुढे सतत चालू ठेवावे, हीच मी यांना वाढदिवसाच्या निमित्ताने शुभेच्छा देत आहे.
धन्यवाद. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Bharat superfast live news Marathi चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. धन्यवाद.